आज छत्रपती शिवाजी महाराज चौक, लोहा येथील आमच्या जुन्या लोह्यातील रहिवासी व आमचे मोठे बंधुतुल्य दिगंबर राजाराम चव्हाण यांच्या नवीन श्री गणेश प्रिंटर्स बॅनर ऑफसेट डिजिटल प्रिंट ही भव्य अशी मशीन तुम्ही पाहत आहात. तर असं बोललं जाते की नांदेड जिल्ह्यामध्ये ही मशीन नाही किंवा कुठेतरी नांदेड जिल्ह्यामध्ये प्रथमच मशीन आपल्या लोह्यामध्ये आपल्या लोहावासींना लाभलेली आहे. तर सर्वप्रथम तर आमच्या सर्व मित्र परिवारातर्फे आपला मराठवाडा युट्यूब चॅनल असेल, गजानन दांगटे फेसबुक पेज असेल, आम्ही नेहमी चांगल्या कामाचं कौतुक करतो किंवा एखादं काम सामाजिक कार्य असेल, धार्मिक कार्य असेल तर त्याला कुठेतरी वाढू देण्याचा कार्यक्रम करतो किंवा त्यांना <clears throat> वाढवण्याचा प्रयत्न करतो, आपण नेहमी पाहता. तर आज आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. तर श्रीकांत दिगंबर चव्हाण यांचं पण खूप खूप यांना मी शुभेच्छा देतो की एवढं मोठं त्यांनी पाऊल उचललेलं आहे आणि येणाऱ्या काळामधून त्यांना हजारो असे कामं लाभो आणि त्यांची जी कला आहे त्या कलेला कुठेतरी वाव भेटावं. तर या मशीनमध्ये भरपूर काही फॅसिलिटी आहेत जे की बरेच जणांना माहिती नाही. तर आपण थोडंसं आमच्या श्रीकांत भाईकडून जाणून घेऊया की नेमकं याच्यामध्ये काय काय फॅसिलिटी आहे.
आपल्या ह्या मशीनवर बॅनर, स्टार प्रिंट आणि बरंच काही असे निघते. तर त्यामध्ये जसे की मूळ वन वे जे काचेच्या बाहेर लावतात, म्हणजे आतमधून दिसायचे, आणि बॅकलाईट जे दुकानचे बोर्ड राहतात त्यांना मधातून लाईट जर सोडलं तर तो बोर्ड चमकून दिसतो. आणि बरे हे आपले कारचे स्टिकर, वन वे आणि
लग्नाचे.
विनाईल आणि फोम शीटचे पण हे होऊन जाते. जसे की डॉक्टरांना त्यांच्या ऑफिसमध्ये लावण्यासाठी विविध योजनेचे किंवा रोगाचे प्रतिकारक असे जे राहतात ते म्हणजे बोर्ड दर्शवण्यासाठी लागणारे बोर्ड पण ह्यामध्ये निघतात. आणि जे नवीन सरकारी योजनेचे स्कीम जे येत आहेत, जे भिंतीवर लावत आहेत, ती पण आपल्या इथं प्रिंट होऊन जाते. आणि बरेच काय जे डोर, सध्या लॅमिनेशन डोरचा जास्त वापर चालू आहे आपल्या इथे, तर त्याची प्रिंट सुद्धा आपल्या इथेच होऊन जाते. जशी म्हणजे पाहिजे तशी करून भेटून जाते आपल्या इथे. आणि बरेच काही इतर अशा प्रिंट भेटतात, पण अजून
ग्राहकाला जे आवश्यक आहे.
हा, ग्राहकांना जशी आवश्यकता आहे त्यानुसार प्रिंट उपलब्ध आहे.
तर आपण पाहू शकल्या, यांचं ऑलरेडी पत्रिका प्रिंट मध्ये काम होतं. तर त्यांनी आता बोलले की एखादं लग्न असेल, एखादा कोणता कार्यक्रम असेल, एखादी मोठी सभा असेल, तर त्या नेत्याचं, त्या नवरी नवरदेव असतील, दाम्पत्य असतील, एखादा वाढदिवस असेल, तर ते कारच्या पाठीमाग किंवा कारच्या समोर लावण्यासाठी एक नवीन ट्रे आलेला आहे. तर ते आपल्याला नांदेडला जावं लागत होतं. तर आता श्रीकांत भैया सांगितल्याप्रमाणे आपल्याला ती सेवा आता लोह्यामध्ये भेटणार आहे. किंवा काय होत गेलं की एखाद्या ऑफिसमध्ये एक साईड स्टिकरला एखाद्या ऑफिसमध्ये लावण्यासाठी बॅनर असायचे, जो की आपल्याला असं वाटतं की तो बॅनर आहे, पण प्रत्येक मधल्या माणसाला पण बाहेरचं दिसते आणि आपल्याला पण तिकडचं दिसते. असं आपल्याला त्या सुविधेसाठी आपल्याला नांदेडला किंवा बाहेर जावं जावं लागत होतं. तर ती सुविधा आपल्याला या ठिकाणी लोह्यामध्ये आलेली आपल्याला या ठिकाणी आता माहिती झालेलं आहे. तर ज्या कोणी कस्टमरला, ज्या कोणी ग्राहकांना अशा सुख सुविधा पाहिजेत किंवा क्वालिटी पाहिजे, VIP print पाहिजे, तर तुम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी चौक हा चौकातून कलावती वजन काट्याकडे जाणारा, जुन्या लोह्यामध्ये जाणारा हा जो नवीन रस्ता आहे बायपासवाला, त्या ठिकाणी यांचं दुकान प्लस घर आहे. तर आपण या ठिकाणी येऊन त्या सुविधेचा लाभ घेऊ शकता. पुन्हा एकदा माझ्या सर्व मित्र परिवारातर्फे आमचे दादा दिगंबर पाटील चव्हाण आणि श्रीकांत पाटील चव्हाण यांना खूप खूप शुभेच्छा आणि थांबतो.